संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, झाडू संतांचे मार्ग आडराने भरले जग, उच्छिष्टाचा भाग शेष उरले ते सेऊ, अर्थे लोपली पुराणे नाश केला शब्दज्ञाने, विषय लोभी मन साधने बुडविली, पिटू भक्तीचा डांगोरा कळी काळासी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती उपकारे. तुकारामांनी ही संतांची व्याख्या केली आहे. जगताचं कल्याण हे संत जीवनाचं एकमेव उद्दिष्ट असतं. लोककल्याणासाठी अविश्रांत कष्ट करण्याची संतांची प्रवृत्ती असते. पाऊस पाडणं हे जसं मेघाचं कार्य, प्रकाश देणं हा जसा सूर्याचा स्वभाव, त्याप्रमाणे जगाच्या सुखासाठी प्रयत्नशील राहणं हा संतांचा धर्म असतो. आपला धर्म ते कल्पांतीही सोडत नाहीत. तुकोबा म्हणतात त्याप्रमाणे वैकुंठवासी असलेले संत माणसांच्या कल्याणासाठी पृथ्वी लोकावर येतात. ऋषीमुनींनी पूर्वी जे सांगितलेलं असतं त्याचं पुन्हा प्रतिपादन करून समाज जीवनाचा गाडा योग्य मार्गाने चालावा यासाठी साधू संत प्रयत्न करत राहतात. संत म्हणजे कोणीतरी निरुद्योगी, निरुपयोगी, निष्क्रिय असा माणूस हा अनेकांचा गैरसमज आहे. बाह्यता पाहिलं तर संत कोणताच उद्योग व्यवसाय करत नाहीत. ते आपल्या चिंतनात, आत्मध्यानात आणि भजन कीर्तनात रमलेले असतात. संतांना स्वतःचा असा प्रपंच नसतो, असला तर ते त्यात गुरफटलेले नसतात. लोकांच्या जीवनात विचार आचाराचं सात्विक सौंदर्य निर्माण व्हावं हाच त्यांना ध्यास लागलेला असतो. असे समाजनिष्ठ वृत्तीचे संत म्हणजे जगाचे मार्गदर्शक असतात. तुकोबा म्हणतात, पूर्वीच्या संतांनी घालून दिलेले मार्ग पुन्हा खाच खळग्यांनी आणि धुळीनं चिखलानं भरून गेलेले आहेत. ते झाडून पुन्हा स्वच्छ सुंदर करण्याची आमची जबाबदारी आहे. हे जग आडरानातून चाललेलं आहे. वासना, विकार यांच्या आहारी गेल्यामुळं जगाला परमार्थ कळेनासा झाला आहे. स्वार्थाची पूजा आणि वासनेची तृप्ती या पलीकडं लोकांना जीवनाचा अर्थ कळत नाही. शब्दज्ञानांनी शास्त्रपुराणांचा अर्थ योग्य रीतीने लावला नाही, म्हणून हे अज्ञान नाहीसं करण्यासाठी आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासे. या अभंगातून तुकोबांनी आपल्या कार्याचं व्यापक स्वरूप स्पष्ट केलं आहे. प्राचीन ऋषीमुनींचा धर्म जो काळाच्या ओघात लुप्त झाला होता तो पुन्हा स्पष्टपणे समजावून सांगणं हेच आपलं ध्येय आहे.
तुकोबांचं समाज निरीक्षण चौफेर होतं. विषयांच्या अधीन झालेला हा समाज आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या दुःखांची पेरणी करत आहे, हे कुणीतरी त्याला पुन्हा पुन्हा आत्मीयतेनं, कधी रागानं तर कधी वात्सल्यानं सांगितलं पाहिजे. तुकोबांची ही भूमिका केवळ परमार्थी संतांची नसून ती समाज घडवू पाहणाऱ्या समाज सुधारकाची आहे. दोन प्रकारचे साधू असतात. पहिल्या प्रकारचे साधू केवळ आत्मकल्याणाला महत्त्व देतात. ते समाजाशी संपर्क ठेवत नाहीत. ज्ञानाची आराधना, तपस्या यांच्या माध्यमातून त्यांना मुक्ती मिळवायची असते. दुसऱ्या प्रकारचे साधू संत समाजावर मनपूर्वक प्रेम करतात. अवघाची संसार सुखाचा करीन ही त्यांची प्रतिज्ञा असते. वासना विकारांच्या जाळ्यात अडकून आत्मनाशाकडे झेपावणाऱ्या समाजाला बंधमुक्त करून त्याला शाश्वत सुखाची वाट दाखवणं हे त्यांचं कार्य असतं. ज्ञानदेव, तुकाराम, नामदेव हे दुसऱ्या कोटीतले महनीय संत आहेत. तुकोबांचा हा अभंग त्यांच्या कार्यपद्धतीवर स्वच्छ प्रकाश टाकतो. पूर्वीच्या ऋषीमुनींनी जे सांगितलं तेच पुन्हा सांगण्यासाठी या पृथ्वीवर आलो आहोत असं तुकोबा म्हणतात. कोणताही संत सर्वार्थानं नवीन असं काही सांगत नाही. तुकारामांच्या पूर्वी हजारो वर्ष महापुरुषांनी हेच सांगितलं होतं. पण महात्म्यांच्या वाटा धुळीनं भरून जातात, पाऊल खुणा पुसून जातात, म्हणून पुन्हा या वाटा स्वच्छ कराव्या लागतात. काजळी चढलेली दिव्याची वात पुन्हा पुन्हा स्वच्छ करावी लागते, नाहीतर अंधाराशिवाय पदरात काहीच पडणार नाही. उजळावया आलो वाटा असं तुकोबांनी म्हटलं आहे. भावार्थ दीपिकेची नवी ज्योत ज्ञानेश्वरांना लावावी लागली, कारण गीतारूपी ज्योतीचा प्रकाश लोकांना स्वीकारणं कठीण होऊ लागलं. म्हणून जुन्या ज्योतीवर नवी ज्योत पेटवणं आवश्यक होतं. जे एकदा सांगितलं ते पुन्हा पुन्हा विवरून सांगावं लागतं. संत हे कार्य करत असतात. तुकोबांचा हा अभंग संतांच्या कार्याची स्पष्ट कल्पना देणार आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.